हर हर महादेव, जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. हरतालिकेची व्रत कथा. एके दिवशी भगवान शंकर व माता पार्वती दोघे कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा पार्वतीने शंकरांना विचारले की हे नाथ, सर्व व्रतांमध्ये उत्तम असे व्रत कोणते? श्रम थोडे पण फळ पुष्कळ असे एखादे व्रत मला सांगा. तसेच मी कोणत्या पुण्याईने आपल्या जवळ आले तेही मला सांगा. तेव्हा भोलेनाथ म्हणतात की याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत जे आहे ते सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असे व्रत आहे. पूर्वजन्मी हे व्रत तूच हिमालयावर केलेस आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झालेस. हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीयेला करायचे असतात. हे व्रत तू पूर्वी कसे केलेस ते मी तुला आता सांगतो. ते एक, मी तुला प्राप्त व्हावे म्हणून लहानपणी तू मोठे तप केलेस. चौसष्ट वर्ष तर तू फक्त झाडांची पिकलेली पाने खाऊन राहिली. थंडी, ऊन, पाऊस हे सर्व तू सहन केलेस. तुझे श्रम व कष्ट पाहून तुझ्या पित्याला म्हणजेच हिमालयाला फार दुःख झाले आणि आपली ही कन्या कोणास द्यावी अशी चिंता त्यांना पडली. इतक्यात तेथे नारद मुनीजी आले. हिमालयाने त्यांचा सत्कार केला आणि त्यांना येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणतात की तुझी कन्या उपवर झाली आहे, ती तू विष्णूला द्यावी, तोच तिला योग्य असा पती आहे. श्री विष्णूनेच मला तुझ्याकडे तिची मागणी करण्याकरता पाठविले आहे आणि म्हणून या ठिकाणी आलो. हे ऐकून हिमालयाला अतिशय आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद मुनी तिथून निघून विष्णूकडे आले आणि त्यांना ही हकीकत सांगून दुसरीकडे निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्याने तुला ही गोष्ट सांगितली, पण तुला ती रुचली नाही. तू रागावलीस हे पाहून तुझ्या सखीने तुला रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सखीला म्हणालीस की महादेव वाचून दुसऱ्या कोणालाही मी पती म्हणून स्वीकारणार नाही आणि तसा माझा निश्चयच आहे. असे असूनही माझ्या पित्याने मला विष्णूला देण्याचे ठरवले आहे, तर अशा स्थितीत मी आता काय करू? हे ऐकल्यावर सखीने तुला पित्याच्या घरातून बाहेर पडण्याचा सल्ला दिला. नंतर तुला घेऊन ती एका घोर अरण्यात गेली. तेथे गेल्यावर एक नदी तुझ्या दृष्टीला पडली. नदीच्या काठावर एक मोठी गुहा होती. त्या गुहेत तुम्ही दोघी गेलात. त्या दिवशी तू कडक उपास केलास. पार्वतीसह माझी मातीची मूर्ती स्थापन केलीस. त्या शिवलिंगातून तू मनोभावे पूजा केलीस, रात्र जागरण केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता.
तुझ्या त्या व्रताच्या पुण्याईने त्यावेळी माझे येथील आसन सुद्धा हलले. लगेच मी तुला दर्शन देण्यासाठी तुझ्याकडे आलो. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आणि तुझ्यापुढे प्रकट होऊन तुला हवा असेल तो वर माग असे मी तुला सांगितले. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे, दुसरी माझी काहीच इच्छा नाही. मग मी तथास्तु तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असे म्हणून मी गुप्त झालो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तू सकाळी शिवलिंगाचे विसर्जन केलेस आणि सखीसह व्रताचे पाळणे केलेस. याचवेळी हिमालय तुझा शोध करीत करीत तिथे त्याने तुला घरातून निघून येण्याचे कारण विचारले. तू सुद्धा तुझे मनोगत त्यांना सांगितलेस. तुझा दृढ निश्चय जाणून हिमालयाने तुला मलाच देण्याचे कबूल केले आणि तुम्हा दोघींना घेऊन तो घरी गेला. त्यानंतर काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्याने तुला मला समर्पण केले. अशा प्रकारे या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. या व्रताला हरतालिका व्रत असे म्हणतात. या व्रताचा विधी पुराणामध्ये सांगितला आहे, तो याप्रमाणे आहे. ज्या ठिकाणी पूजा करायची असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचे लिंग स्थापन करावे, त्याची पूजा करावी, मनोभावे त्यांची प्रार्थना करावी आणि नंतर कहाणी ऐकावी, रात्र जागरण करावे. या व्रताने मनुष्य पापातून मुक्त होतो. सात जन्माचे पातकही नाहीसे होते, राज्य मिळते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी स्त्रियांनी जर काही खाल्ले तर त्या जन्मवद्या व विधवा होतात, दारिद्र्य येते आणि पुत्रशोक होतो. कहाणी झाल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि शिवलिंगाचे विसर्जन करून या व्रताची सांगता करावी. भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितले ही हरितालिकाची कहाणी, ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा, ब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाची पारी, सुफळ संपूर्ण. या ठिकाणी हरतालिकेची व्रताची कथा संपन्न झाली. हर हर महादेव.